सदावर्ते हे प्रवक्ते आहेत भारतीय जनता पार्टीचे असं म्हणायला हरकत नाही, तर ते करणं त्यांनी स्वाभाविक आहे, पण हिंमत असेल तर हा मोर्चा रोखून दाखवाच. तुम्हाला तोडायचंच आहे. ज्या संयुक्त लढासाठी गिरणी कामगारांनी योगदान दिलं, मुंबईसाठी योगदान दिलं, त्यालाच बाहेर फेकण्याची भूमिका तुम्ही घेणार असाल तर हे कसं चालेल? तुम्ही धारावीला बरोबर FSI करता, स्टॅम्प ड्युटी माफ करता, का नाही गिरणी कामगारांसाठी तुम्ही करता?
गिरणी कामगाराला आपल्या घरासाठी अजूनही वाट पाहावं लागत आहे. तब्बल 40 वर्ष झाले या कामगाराला घर मिळत नाहीये आणि याच घरासाठी सगळे कामगार संघटना एकत्र येऊन आता सरकारच्या विरोधात दंड थोपटणार आहे. आपल्यासोबत राष्ट्रीय मिल मजदूरचे अध्यक्ष सचिन अहिर आहे. सचिन सर, सगळ्यांना एकत्र घेऊन आंदोलन पुढे नेत आहे.
नक्कीच, कारण काय झालेलं आहे की मनस्थिती, मानसिकता जी सरकारची ही दुर्दैवाने बदलत चाललेली आहे. सरकार कोणाचा असला, या अगोदर पण सरकार होतं, आम्ही सरकारचे भाग होतो, त्यावेळी 15,000 घरं आम्ही बनवून कामगारांच्या हातामध्ये चावी दिली. MMR region म्हणजे मुंबई मेट्रोपोलिटन रिजनच्या इकडे आहेत, कोणला घरं मिळाली, लोक आता जायला तयार होत नाही, म्हणून मुंबईमध्ये घरं हे देणं शक्य आहे. ही आजच मागणी का झाली असे प्रश्न होऊ शकतो, कारण आम्हाला शेडू आणि वांगीला जा म्हणून सांगताय, म्हणजे शेडू आणि वांगी हे कर्जतच्या बॉर्डरवरती नेरळच्या खाली, म्हणजे माथेरानला जा, म्हणजे तुम्ही काय चाललंय काय गिरणी कामगारांनी? मुंबईशी तुम्हाला तोडायचंच आहे. ज्या संयुक्त लढासाठी गिरणी कामगारांनी योगदान दिलं, मुंबईसाठी योगदान दिलं, त्यालाच बाहेर फेकण्याची भूमिका तुम्ही घेणार असाल तर हे कसं चालेल? तुम्ही धारावीला बरोबर FSI करता, स्टॅम्प ड्युटी माफ करता, का नाही गिरणी कामगारांसाठी तुम्ही करता? सॉल्ट प्लॅन्टली लँड केंद्र सरकारची जमीन तुम्ही मोकळी करताय, त्यात का नाही देते? NDZ मध्ये तुम्ही नवीन DP मध्ये शिथिलता आणता, त्याच्यामध्ये तुम्ही पोलीस, पत्रकार आणि गिरणी कामगारांना घराची आखणी करण्याचा गृहनिर्माण धोरण होता, ते का नाही अंमलबजावणी करतायत? हे करायचं नाही आणि बगल द्यायची आणि कुठेतरी लांब फेकून द्यायची ही भूमिका आहे. यासाठी सरकारला जागा आणण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित आणण्याचं काम आम्ही करतो.
खरं तर आपण बघितलं असेल गेल्या 2.5 वर्षामध्ये आणि आत्ताच्या सरकारमध्ये वारंवार आरोप केला जातोय, विरोधकांकडनं सांगितलं जातंय की मंत्री जे आहे तेच मोठे बिल्डर आहे आणि त्यातल्या स्पष्ट नाव घेतलं तर मंगलप्रभात लोढा यांचं.
हे बघा, कोणाच्या व्यक्ती म्हणून टीका मला करण्यात काय अर्थ नाहीये, परंतु एक गोष्ट हे तर काय लपून नाहीये, ते आहेत ते आहेतच, त्याच्यात काय कोणी बोलू शकत नाही. पण मला दुर्दैव असं वाटतं की सरकार प्रायव्हेट बिल्डर चड्डा नामच्या बिल्डरला एवढं काय आनंदन देण्याचं काम करतायत. ज्या शेडू आणि वांगीमध्ये तुम्ही माझ्याबरोबर या, एकदा जा तुम्ही स्वतःहून, बाजूच्या प्रोजेक्टमध्ये 11 लाख रुपये आहेत, मग इकडे ते 15 लाख रुपयाचं घर 9.5 लाख रुपये भरा, वरचे आम्ही सबसिडी देऊ. कुठची सबसिडी? पंतप्रधान आवास योजनेची सबसिडी. पंतप्रधान आवास योजनेची सबसिडी जर दिली, कसं मिळणार आहे तुम्हाला घर तिकडे? कारण त्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचा निर्णय की कुठेही जर मुंबईतला किंवा महाराष्ट्रात कुठेही त्यांच्या नावाने घर असेल किंवा शेती असेल तर त्याला घराला ते ग्रँट लागू होऊ शकत नाही. याचा अर्थच असा आहे की प्रायव्हेट बिल्डरला मदत करण्यासाठी योजना. कधी म्हाडामध्ये तुम्ही बसून चहा पिऊ शकता का?
म्हणजे हे सरकार बिल्डर धार्जिणे नाही थोडक्यात.
कधी म्हाडामध्ये तुम्ही पत्रकार म्हणून जाऊ शकता का? तुम्हाला कधी बसायला सांगितलं 5 मिनिटं बसायला देतात का? चड्डा नावाच्या बिल्डरचा कार्यालय थाटलं गेलं होतं म्हाडामध्ये, म्हणजे काय चाललंय काय?
म्हणजे म्हाडानी अशा प्रकारे मी म्हाडाचा चेअरमॅन होतो, आम्ही मंत्री राहिलोय, अशी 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 म्हणजे तुम्ही आनंदन देण्याचं काम चाललेलं आहे, हे आम्ही होऊ देणार नाही, म्हणून आम्ही सर्व एकत्रित करता काम करतो.
हे सरकार बिल्डर धार्जिणं आहे काय?
हा नाही, कसं आहे, बिल्डर धार्जिणी आहे हे म्हणण्यापेक्षा कामगार विरोधी आहे, म्हणून कामगारांचा लेबर कोड आणण्याचं काम चाललेलं आहे. इकडे पण देखील घरं मुंबई बाहेर देण्याची भूमिका आहे, म्हणून कामगार विरोधी आहेतच, त्याच्याबद्दल वादच नाही.
सर, आता 5 जुलैला हिंदी सक्ती विरोधामध्ये सेना आणि मनसे तसेच इतर पक्ष एकत्र येऊन मोठं भव्य मोर्चा काढणार आहे आणि या मोर्चाला ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे विरोध करताय, कायदेशीररित्या ते चॅलेंज करणार आहेत मोर्चाला.
सदावर्ते हे प्रवक्ते आहेत भारतीय जनता पार्टीचे असं म्हणायला हरकत नाही, तर ते करणं त्यांनी स्वाभाविक आहे, पण हिंमत असेल तर हा मोर्चा रोखून दाखवाच.
धन्यवाद. हिंमत असेल तर 5 जुलैला पार पडलेला मोर्चा रोखून दाखवा असं चॅलेंज Sachin Ahir यांनी सदावर्ते यांना केलंय. कॅमेरा पर्सन संदेश प्रशांत गोडसे, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.